जगाच्या मालकाची निष्ठेने भक्ती करावा लागल. जी जगद्गुरु तुकोबारायाने निष्ठेने भक्ती केली, ज्या संतांचा, ज्या जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग आपण सेवेसाठी निवडलाय ना, ऐका ना महाराज, त्याच जगद्गुरु तुकोबारायाने कीर्तन ही परंपरा जोपासली. त्याच जगद्गुरु तुकोबारायाने कीर्तनाची सुरुवात केली. त्याच जगद्गुरु तुकोबारायाने परमार्थाचा वसा वारसा आपल्यापर्यंत आणून पोहोचवलाय. महाराज, निष्ठेने माझ्या जगद्गुरु तुकोबारायाने कीर्तनाला उभा राहावं, कीर्तन सांगावं, समोर कोणी आहे का नाही हे सुद्धा पाहू नये, पण निष्ठेने मात्र जगाच्या मालकाकरिता कीर्तन करावं. आवलीने, आवली मातेने मात्र शिव्या घालावं, काळ्या विट्या मेल्या तुझ्यामुळे माझ्या संसाराचं वाटोळं होतंय रे. अरे मालकाचं माझ्या लक्ष नाहीये माझ्याकडं, माझ्या संसारामध्ये. शिव्या द्यावा अधिकार तेवढा होता जगाच्या मालकाचा, मालकाला शिव्या देण्याचा अधिकार आवलीचा होता. का अधिकार होता? तुका म्हणे पतिव्रता आणि तिची देवावरी सत्ता, तिची देवावर सत्ता चालायची का? ती पतिव्रता होती म्हणून तिची देवावर सत्ता होती. जगाच्या मालकाला तिनं शिव्या द्यावा तरीही जगद्गुरु तुकोबारायाने निष्ठेने कीर्तनाला जावं. एक दिवशी कीर्तनाला आरंभ झाला, अभंग सुरू झाला. आवली सुद्धा शिव्या देत देत जगद्गुरु तुकोबारायाच्या कीर्तनामध्ये येऊन बसल्या. आणि जशा बसल्या महाराज, आवलीला कीर्तन ऐकायची आवड नव्हती, पण पतीवर तेवढी निष्ठा असायची. अहो शिव्या जरी दिल्या ना तरी आवलीनं कधीच आपल्या पतीच्या मुखामध्ये घास घातल्याशिवाय स्वतःनी कधी घास शिवला नाही, एवढी निष्ठा होती पतीवर. महाराज कीर्तनाला येऊन बसली, झोप लागली. जगद्गुरु तुकोबारायांचं कीर्तन चालू आहे आणि जगद्गुरु तुकोबारायाची म्हैस चोरण्याकरिता चौघजण चोर आले. चोर चौघजण चोर आले. जगद्गुरु तुकोबारायाची म्हैस चोरली, सोडून चालवली. जगाचा मालक पाहतोय, माझा निष्ठावान भक्त आहे, प्रेम करतोय माझ्यावरती, मी कशी म्हैस नेऊन देईल रे. अकराळ विक्राळ असं रूप घेतलं जगाच्या मालकाने, बलाढ्य रूप घेतलं, हातामध्ये काठी घेतली आणि जिकडं चोर चालले होते त्याच्या समोर हे धड जाऊन उभं राहिलं. त्या चोरांना वाटलं, अरे कोणीतरी हा राक्षसाच्या रूपात दिसतोय, नक्कीच आपला काटा काढेल, न बोलता बाजूनी चला. न बोलता बाजूनी म्हैस हातामध्ये घेतली आणि रस्ता चुकून चालले. ते धड समोरच उभा, काठी उगारणार तेवढ्यात रस्ता बदलला.
पुन्हा मात्र यांनी जागा बदलली, दुसऱ्या रस्त्याने जाऊ लागले. पुन्हा ते धड समोरच, काहीच कळेना. यांना वाटायला लागलं नक्की अमावस्याची रात्र आहे, हाडळ आला का काय. त्या चोरांना वाटू वाटू लागलं की आता मात्र काहीतरी भूत बाधा दिसते, आपण अनेक रस्ते बदलतोय तरी सुद्धा ह्या समोरच आहे. मग चौथ्या रस्त्याला लागले. त्यावेळेला मात्र हे अकराळ विक्राळ रूप घेतलेलं महान असा राक्षसा समान दिसणारं हे रूप जगाच्या मालकाचं रूप होतं. पण यांना वाटायला लागलं नक्कीच हे भूतबाधा दिसतीये. मग आता म्हैस चोरणं योग्य नाही. जर यांनी पाचवा रस्ता जर आपला धरला आपली बरीगत होणार नाही, हा काठी सरसर आपल्याला आउट करेल. मग आलेल्या रस्त्याने परत जाऊ, जसं रिकाम्या हाताने आलो होतो ना तसं रिकाम्या हाताने परत जाऊ. त्या चोरांनी ठरवलं जगद्गुरु तुकोबारायांची म्हैस जाग्यावर नेऊन बांधायची आणि आपला रस्ता धरायचा. महाराज जशी जगद्गुरु तुकोबारायांची म्हैस जाग्यावर नेऊन बांधली आणि जगद्गुरु तुकोबारायांची माफी मागायचा प्रयत्न केला, त्याच वेळेला जगद्गुरु तुकोबाराय म्हणले, झालं काय नेमकं, तुम्ही कोण आहात, कीर्तनाला आला होतात का? नाही नाही महाराज, आम्ही खरं सांगतो, अहो आम्ही चोर आहोत आणि आम्ही तुमची म्हैस चोरून चालवली होती, पण अहो कोणतरी आमच्या पाठीमागं बलाढ्य काठी घेऊन लागलेला माणूस आहे. आम्ही कितीही रस्ता बदलण्याचा प्रयत्न केला तरी हा आमच्या समोर उभे राहतोय. महाराज काय करावं आम्हाला सुचेना आहे, ही तुमची म्हैस घ्या आणि आम्हाला मात्र रिकामं करा. जगद्गुरु तुकोबारायांनी डोळे लावले, अरे कोणीच तर दिसत नाही. जशी मंदिरामध्ये नजर टाकली, विठेवरचा मालक दिसला नाही. त्याच वेळेला ठरवलं जगद्गुरु तुकोबारायांनी, अरे अकरा विकरा रूप घेणारा दुसरा तिसरा कोणी नसून माझा विठेवरचा मालक जाणता चतुर तो आलाय. मला सांगायचंय काय, अरे जो निष्ठेने भगवंताची भक्ती करतो, भक्त समागमे सर्व भावे हरी न सांगता करी, सगळं काम जगाचा मालक करतो. पण केव्हा महाराज म्हणतायत अभंगाच्या पहिल्या चरणातून
निष्ठावंत भाव भक्तांचा स्वधर्म, निष्ठावंत
निष्ठावंत भाव भक्ताचा स्वर धर्म निर्धार हे वर्म चुकू नये. जगाच्या मालकाची निष्ठेने भक्ती केली की जगाचा मालक धावून येतो महाराज, पण त्याच्याकरिता निष्ठा असावी लागते. निष्ठा निष्ठी नसावी. आम्ही ना महाराज दिंडीत जातो.
त्यात कुठली निष्ठा? दहा किलोमीटर जातो की घरी फोन करतो, मै सोडली का, पाणी पाजलं का, रानात तू गेलती का? अरे जाईल ना, शांत बस ना तू जरा. आ ही आपली निष्ठा. चाललाय कुठं? जगाच्या मालकाला भेटायला. फोन कुठं? अरे जगाच्या मालकालाच फोन करा, पांडुरंगा मी तुझ्याकडे यायला लागलोय, निष्ठेने मी तुझ्याकडे यायला लागलोय, माझ्या घराची राखण तू करावी लागेल. करतो रे करतो, जगाचा मालक राखण करतो. लांबचं उदाहरण आहे, जगाचा मालक भेटायला सुद्धा येतो. ऐका, ज्याचा परमार्थ उत्तम आहे, ज्याचा प्रपंच उत्तम आहे, पण जीवन जगण्यामध्ये जगाच्या मालकावरती निष्ठा आहे आणि निष्ठेने जगाच्या मालकाचे निष्ठेने जगाच्या मालकाला शरण, त्याच्याशिवाय जगाचा मालक आपले काम करत नाही. त्याच्यासाठी निष्ठा पाहिजे. निष्ठा निष्ठी नको. आ अरे पाठीमाग महाराज, अहो आम्ही निष्ठेने जगाच्या मालकाची भक्ती केली असती हो, पण पाठीमाग लयच आम्ही वाईट चाळे केले बघा. मग जगाचा मालक आता माफ करील का मला? करील ना, नक्कीच करील हो. मागे झाले पाहू नका, पुढे जामीन आहे तुका. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, पाठीमागे जरी झाला असलं ना नकळत नव्हती जास्त महाराज, दहा वर्षाखाली जास्त कथा आणि कीर्तन होत नव्हती. आपली ही चूक नव्हती, वाईट मार्गाला आपण जास्त लागत होतो का? कारण ज्ञानच नव्हतं. कशावरून आम्ही ज्ञान घ्यायचं? ग्रंथ होते महाराज, ग्रंथ गाथा गीता ज्ञानेश्वरी होती, पण महाराज आम्ही संसारात मध्ये अडलो होतो. असं बसून वाचता येत नव्हतं आम्हाला आणि वेळ पुरत नव्हता महाराज आम्हाला, त्याच्यामुळं आम्ही ते उचकत नव्हतो, म्हणजेच पानं उलटीत नव्हतं महाराज, ऐकायला कानावरती काहीच येत नव्हतं. दहा वर्षाखाली जास्त सप्ते नव्हते महाराज. कदाचित आमच्या हातून काही पाप घडलं असेल, आम्ही वागत असू वाईट, खात असू वाईट, पित असू वाईट महाराज, पण आता मात्र आम्ही निष्ठेने जगाच्या मालकाचं नाव घेणार आहेत हो. मग आम्हाला जगाचा मालक माफ करेल काय? जगाचा मालक आम्हाला माफ करेल काय? होय, पुरावा आहे. अपिचेत सुदुराचारो भजते मामनन्य भाग साधुरेव समन्तव्य सम्यक व्यवसितो हि सहा. मागे झालंय ते पाहू नका, जो भक्त अगोदर वाईट वागलाय, अपिचेत सुदुराचारो, अगोदर दुराचारी होता महाराज, पण आता मात्र आमच्यातला दुराचार नाहीसा झालाय, आम्ही चांगलं झालोय. मग जगाचा मालक अशांना जवळ घेतो. कोणाला घेतलं जवळ? वाल्या कोळ्याला. वाल्या कोळ्याला जवळ घेतलं जगाच्या मालकाने. अगोदर वाईटच होता.
कोळियाची कीर्ती वाढली गणा, कोळियाची कीर्ती वाढली गणा.
केले रामायण रामादी, केले रामायण रामा, कोळियाची कीर्ती वाढली गहन. अहो कोळ्याची कीर्ती गहन वाढली. नवे नवे जगाच्या मालकाला त्या कोळ्याने जसं लिहिलं तसं वागावं लागलं. का? एका साधूची एका संतांची संगती झाली, जीवन बदलून गेलं, पाठीमागचा सगळा विसर पडला. करत कोणासाठी होता? निष्ठेने प्रपंचासाठी, घरातल्या माणसांसाठी निष्ठेने माणसं मारित होता रोज रोज. आणि एक माणसं जितकी मारली तितकं असं सांगतात की तेवढे खडे त्यांनी रांजणामध्ये टाकले. जितकी माणसं मारली तितके खडे रांजणामध्ये टाकले. कोणासाठी? घरातल्यांसाठी. आणि मग नारद महर्षींची भेट झाली, एका संतांची भेट झाली आणि सांगितलं, बाबा अरे एवढा दुराचारी आहेस तू, एवढा दुरात्मा जन्माला आहेस तू, अरे ऐक ना ऐक ना, कशासाठी करतोय हे, कशासाठी करतोय हे? त्यावेळेला त्यांनी सांगितलं, प्रपंच करणं हा माझा हा माझा धर्म आहे, त्याच्यासाठी मी हे करतोय आणि माझी मुलं बाळ याच प्रपंचावर म्हणजेच मी कमवलेल्या पैशावरती जगतात म्हणून हे करतोय बाबा. पण हे पाप करून जे तू पोसतोय ना त्यांना, पाप करून जे पोचतोय, तुझ्या पापामध्ये ते भागीदार आहेत का तेवढं पहा जरा. त्यावेळेला घरी विचारायला गेला, त्यावेळेला पत्नीने आणि मुलांनी सांगितलं, ओय म्हणले महाराज तुमचा तो धर्म आहे, तुम्ही बायको म्हणून मला घरी आणलं ना, म्हणल्यावर माझं पालन पोषण करणं हे तुमचं काम आहे, मला सांगू नका पापानी कमवा नाही तर पुण्याने कमवा, पैसा घरी येणं गरजेचं आहे. मग झालेलं पाप पुण्य हे तुम्हालाच भोगावं लागेल. आणि त्यावेळेला त्या वाल्या कोळ्याचे डोळे उघडले आणि महाराज संतांची संगती केली. त्यावेळेला त्याला राम सुद्धा म्हणता येत नव्हतं. म्हणून माझ्या नारद महर्षीने सांगितलं, एका संतांनी सांगितलं, मरा मरा मन. जितक्या स्पीडनं ती मरा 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 म्हणला तसा रामा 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 होत गेलं. म्हणून कोळियाची कीर्ती वाढली गहन, केले रामायण रामाधी. जगाच्या मालकाला सुद्धा त्या म्हाताऱ्याच्या लिहिण्यानुसार वागावं लागलं.
बोलिला वाल्मिक तैसे ती करीन, बोलिला वाल्मिक कैसेची करीन वर्तोनी दावीन नाम म्हणे, वर्तोनी दावीन नाम म्हणे.
जसं वाल्मिक ऋषींनी बोलून लिहून ठेवलंय तसं जगाच्या मालकाला वागावं लागतंय. मला सांगायचंय काय, फक्त एका साधूच्या संगतीचा परिणाम आणि त्या संगतीच्या परिणामानुसार मुखामध्ये आलेलं जगाच्या मालकाचं नाव, त्याच्याकरिता नुसत्या त्या नामावर याचा तर उद्धार झाला, यात काय नवल आहे. अहो जगाच्या मालकाला सुद्धा तसं
वाट पाडा कोळी कू नामस्मरे वाल्मिक.
फक्त सांगायचंय काय, सगळ्याचा अर्थ नामाने उद्धार झालाय. साधूच्या संगतीमध्ये आले, नाम मुखामध्ये आले ना उद्धार झाला त्रैलोक्यामध्ये. नाव झालं, इतिहासामध्ये नाव झालं. कशाने? एका संतांच्या संगतीमध्ये आल्याच्या नंतर कळतं महाराज आम्हाला नाव घ्यावं लागतंय. म्हणूनच संत समागम एखादी परिण व्हावे त्यांच्याद्वारी श्वान यतिका तेथे रामनाम होईल श्रवणन घडेल भोजन. म्हणून महाराज म्हणतायत संतन के. मला काय सांगायचंय, संतांच्या संगतीमध्ये आल्यानंतर श्रवणाचं कल्याण होतं. म्हणून अगोदर संतांची संगती करावी. सांगणारे सुद्धा जगद्गुरु तुकोबारायचे आहेत महाराज. मग संतांची संगती करा आणि केल्याच्या नंतर अहो संत या जीवाला सुद्धा जाग करतात आणि देवाला सुद्धा जाग करतायत. कसं हो महाराज? शेजाऱ्या पाजाऱ्याजवळ कधीच दुःख सांगायचं नाही, संताजवळ दुःख सांगायचं. संताचा उद्योग काय असतो माहितीये का? आपण जर संताला दुःख सांगितलं तर ते संत जगाच्या मालकाला सांगत असतात आणि जगाचा मालक आपलं काम करत असतोय. जसं अगोदर प्रस्ताव ग्रामपंचायतमध्ये मांडावा लागतो, सरपंच साहेबांना सांगावं लागतं, सरपंच साहेब मग वरती वरती नेत असतायत वरच्या मंत्र्यांकडं, खासदाराकडं. कोण? सरपंच. डायरेक्ट जर आमदाराला भेटायला गेलो ना, खासदाराला भेटायला गेलो ना, ती म्हणते तुम खालून आले नाही का, तुम्ही खाली कोणाला भेटले नाही का, डायरेक्ट कसं काय वर आले? ते आपली केस हातात घेत नाहीत. तसं अगोदर आपलं घराणं व्यावहारिक सरपंचाला सांगावं लागतं. तसं परमार्थामधील म्हणजेच येणारं दुःख अगोदर संतांजवळ व्यक्त करावं आणि मग संत आपला उद्योग सगळा सुखदुःखाचा जगाच्या मालकापुढे सांगत असतात. म्हणून त्याच्याकरिता अगोदर संतांच्या संगतीमध्ये आलं पाहिजे आणि मग कळतं आपल्याला आपण करतोय काय.
करायचंय काय, जायचंय कुठं, आलोय कुठून, आ आलोय कशा करिता, हा नरदेह दिलाय कशा करिता? देवी दिला देह भजना गोमटा, तो या झाला फाटा बाधिकेचा. मग बाबांनो, असा जर बाधिकेचा फाटा नसेल होऊ द्यायचा तर सांगतोय तुम्हाला काम करा. कुठलं सांगतो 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 तुम्हासी बाजारे विठ्ठल, सांगतो तुम्हासी बाजारे विठ्ठल, नाही तरी गेला जन्म वाया. आ आणि इथंच खरं सुख आहे, इथंच खरं सुख आहे. तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे, हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे, हो तुका म्हणे माझे, हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने, हो हो तुका म्हणे माझे, हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने, हो तुका म्हणे माझे, हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने, तुळसी हार गळा, तुळसी हार गळा, कासे पीतांबर, तुळसी हार गळा, तुळसी हार गळा, तुळसी हार. हे रोज जरी गायलं ना, रोज जरी गायलं ना जगाच्या मालकाचं नाव, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, रूप पाहता लोचनी सुख झाले उसाजनी. रोज जरी गायलं तरी नवीन आहे, रोज जरी गायलं तरी नवीन आहे. पण पिक्चर मध्ये येणारी गाणी किती महिन्यात जुनी होत्यात? लईत लई दोन महिन्यात. आ आपण पाहिलं ना, अनेक गदुळाच्या पाण्यात नागाची पिली मिली, बर का. अनेक झगे वाऱ्याने फाटले, अनेक झगे वाऱ्याने फाटले. शांता गेली गेली गेली, शांता गेली.
चक्रा मारून
हॅलो बाबूराव,
पेले गटारात, पहिले गटारात.
मला सांगायचंय काय, सगळे गेले, पुन्हा एक दुसरीच आली. आता ती इथं नाही सांगत बरं का. महिन्यातच गाणं जुनं होतं, पण अरे माझं रूप पाहता लोचने, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, हे कधीच जुनं होत नाही, ते कधीच विटत नाही. अविटगे माय माय विटेना, जवळी आहे परी भेटेना.
माये भेटेना जवळी ना जवळी.
आ त्याच्याकरिता निष्ठा नाही म्हणून भेटे ना.
तुका म्हणे गोड लागे, तुका म्हणे गोड लागे,
जगाच्या मालकाचं नाम गोड आहे हो. म्हणून महाराज म्हणतायत, अरे ऐसी जोडी करा राम कंठी धरा, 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 जेणे चुके फेरा गर्भवासा, नाशिवंत आटी प्रिया पुत्र धन, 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 प्रिया पुत्र धन, प्रिया पुत्र धन. ऐसी जोडी करा राम कंठी धरा, तेने चुके फेरा गर्भवासा. बाबांनो, फेरा जर चुकवायचा असेल तर राम कंठामध्ये धारण करा. कंठामध्ये भगवान श्रीकृष्णाने विष धारण केलं पण कंठापर्यंत पोटात जाऊ दिलं नाही. का? भगवान कृष्णाने आपल्या पुढे संदेश ठेवला की बाबा कंठापासून पुढं, कंठापासून पुढं सांगू का, माणूस वाईट असला तरी चालेल, पण कुठून? कंठापासून पुढं, आतून नाही. माणूस मळका असावा पण जळका नसू नये. म्हणून हे रिकामं ठेवले, हे स्वच्छ ठेवलं, म्हणून इथून पुढंच विष धारण केलं, पोटात जाऊ दिलं नाही. हा संदेश ठेवला की माणसा अरे कडू राहा रे तू, वाईट राहा, विष असू दे, पण कुठं? इथून पुढं. काही काही माणसं म्हणतात अहो स्वभाव लय भारी भारी होतो पण तोंडाने थोडा फटकळ आहे, पण पोटा म्हणजे मनातून खूप निर्मळ आहे. म्हणजे कुठून? इथून निर्मळ असावा, इथून इथून फटकळ जरी असेल ना तरी चालेल. म्हणजे भोले बाबाचा हा मेसेज आहे, माणूस कंठापासून पुढं फटकळ असावा, हा मेसेज ठेवलाय. आपण तो अनुभवला का कधी? अनुभवला का नाही? अनुभवता पण आपण जातो शिवालयामध्ये, पण कशाकरिता हे वाक्य आहे किंवा विष धारण केलंय हे कशाकरिता आहे? कंठापर्यंतच काय, पोटापर्यंत का नाही? बर, अंगाला भस्म लावलाय का लावलाय, कशाकरिता लावलाय हे सांगायचंय भोले बाबाला की भल्या माणसा गर्वामध्ये जाऊ नको, गर्वाचं घर खाली आहे, एक ना एक दिवस तुझा सुद्धा असाच भस्म होणार आहे. हा सांगून द्यायचं भोले बाबाला. म्हणून अंगाला भस्म धारण केलाय. एवढंच नव्हे, भल्या माणसा कितीही श्रीमंती आली तरी गर्व करू नको, माथ्याने शांत राहा. म्हणून गंगा माथेवर धारण केली.
गंगा ही शांत आहे, थंड आहे म्हणून माथ्यावरच ठेवली, सर्व अंगावर नाही धारण केली. माथा माणसाचा गरम झाला मग त्याला गाथा नाही सुचत, म्हणून माथ्याने माणसाने थंड राहावं. मला सांगायचंय काय, मग गर्व नाही करायचा. जगाच्या मालकाचे संदेश आपण वाचले पाहिजे, त्याच्यापर्यंत गेलो पाहिजे. आणि ते पाहण्याकरिता माणूस विठ्ठल विठ्ठल म्हणून आलाय ना जन्माला. जगाच्या मालकाचं नाव घ्यायला विसरू नका, त्याची भक्ती करायला विसरू नका, त्याच्याबद्दल भाव ठेवायला विसरू नका. आणि जगाच्या मालकाला लागतच काय हो? काय लागतं?
काही न
तुका म्हणे
करिता भरभरी
वा, काही न लगे भावाची कारण, तुका म्हणे आन विठोबाची काहीच लागत नाही. शबरी मातेने काय दिलं, काय दिलं? निष्ठेने फक्त जगाच्या मालकाची भक्ती केली तर जगाचा मालक तिला शोधत शोधत गेला व प्रभू रामचंद्र त्याच्या कुटीवरती पोचले शबरी मातेच्या. कशामुळं? फक्त भाव आणि निष्ठा आणि भक्ती होती. याच्याकरिता महाराज जसं शबरी मातेच्या जवळ देव आले, पण शबरी मातेकडं देवाचे चरण धुण्याकरिता पात्र नव्हतं, पण पात्रता होती. आपल्याकडं पात्राने घर भरलेत, पण पात्रता नाहीये का? तेवढी भक्ती नाहीये, तेवढी निष्ठा नाहीये, आणि तेवढा भाव सुद्धा नाहीये. जगाचा मालक शबरी मातेकडे गेला, शबरी माता देवाकडे नाही गेली तर जगाचा मालक तिला शोधत शोधत गेला. मला सांगायचंय काय, जो भक्तीनं निष्ठेने भावाने जगाच्या मालकाचा होतो ना, मालक त्याच्या घरी येतो. जवळचं उदाहरण देऊ, सद्गुरु शामनाथ महाराजांना सुद्धा जगाचा मालक भेटायला आला. सद्गुरु शामनाथ महाराजांनी सुद्धा निष्ठेने जगाच्या मालकाची भक्ती केली, निष्ठा ठेवली, म्हणून जगाचा मालक कोण? मला सांगायचंय काय, जो निष्ठेने भक्तीने भावाने जगाच्या मालकाला आळवतो ना, जगाचा मालक त्याला भेटण्याकरिता येतो. पण तेवढं
देवघरा संताने पूजिला, भक्ती संताने पूजिला, पूजिला देवघराला, देवघराला.